तर काय नाही मित्रांनो, बसलोय उन्हाला आणि ऊन लागते, ऊन चटाकते आणि बकुळा कशी कांदा चिरते उन्हाला सकाळ सकाळ. काय म्हणते अश्विनी?
काय नाही, भारी वाटते, थंडी वाजते, बसले उन्हात.
हां, थंडी वाजते आणि तिचं कसं इकडे चिवडी काय चाललंय तुझं? काय नाही, तर मस्तपैकी अश्विनीचा कांदा. आज काय काय बेत करायचा विचार आहे तुझा?
वाटाण्याची भाजी करायची.
हां, तर मित्रांनो आज आम्ही वाटाण्याची भाजी करतोय आणि तुम्ही कशाची भाजी करताय?
करतोय नाही, मी करते.
बरं बरं, हां अश्विनी करते बरं का मित्रांनो. तर काय नाही, उन्हाला असं सकाळ सकाळ निहार असं बाहेर बसून व्हिडिओ काढण्याची मजाच वेगळी.
<laughs> उन्हाला बसलं की ऊन लागतंय, आत गेलं की गार लागतंय.
आत गेलं की गार लागते, मग म्हटलं चल एक मस्तपैकी व्हिडिओ होऊ दे. <clears throat> तर
काय म्हणते चिवा?
केली व्हिडिओला सुरुवात तुमच्या आशीर्वादानं सगळ्यांच्या सकाळ सकाळ. तर म्हणलं काढणं पण गरजेचं आहे आणि आपण बघू आज अश्विनी काय काय करते है ना.
हा,
तर अश्विनी कालच्या लाह्या केलेल्या एकदम छान झालत्या बरं का, मस्त झालते.
लाह्या नाही हो, चिवडा बोला त्याला.
हां, चिवडा चिवडा सॉरी अश्विनीने चिवडा केला तर खूप छान झाला, मी खाल्ला आणि तुम्ही पण लवकरात लवकर खायला या घरी, दुसरं काय नाही. आणि काय म्हणणं आहे अश्विनी आणखी तुझं? हां, अय बकुळा काय म्हणू?
काय म्हणू,
होय बर, तू काहीच म्हणू नका. तर ह्या गोष्टीवर माझ्या चिवडी येऊन बसले, तिला लय नाद आहे असा कांदा वगैरे चिरायचा सगळ्या गोष्टीचा.
तिखट नाही कांदा एवढा पण.
आजीच्या चालल्यात भाकरी
हा.
आणि आप्पा आल्यात इथं. होय, आप्पा आणि बापू कुठेतरी चालल्यात.
हा हा, आमचं युवा येत आप्पा, हे रेशमाचं वडील होय, अश्विनीचं पप्पा,
हं.
हा हा.
म्हणजे त्यातला भाग. रेशमा म्हणते आप्पा आणि अश्विनी हा
आणि अनुचा कोण?
आजोबा.
अनुचा आजोबा होय.
हा.
हो.
हं?
बरं झालं, लय सांगितलं.
या जेवाय समजे पदशीर आणि आपल्या बापूचं बोलणं पटलंय का बघा.
हं. हम्म.
कमन म्हणतो तसं पप्पा आणि आप्पा,
उरकले तुझं.
हो.
रेशमाला आहे सवय आप्पा म्हणायची आणि अश्विनी म्हणते पप्पा.
हो की.
आप्पा पण म्हणती, पप्पा पण म्हणती.
काय आणू असते.
आजीनी गरम गरम भाकरी.
गरम गरम भाकरी
असं द्या मला आला गोळा इथं हसून.
हो.
या जेवाय समधी.
हम्म. काय भाजी केली?
कोथमीर आज इकली बरं का हो, साडेचार रुपयाला पेंडी गेली. हा, कालची कोथमीर
बाय.
होय.
पद्धतशीर झाला.
होय की.
हा, नाही काय अडचण.
तुमचा देव बऱ्यावच आहे.
माझ्या समधीच बऱ्या होती, देव बी बऱ्यावर, सगळी व्हिडिओ बघणारी सुद्धा बऱ्या होती. जेवा या समधी जणी. हा हा,
हम्म.
साडेचार दोन रुपयावरले चार साडेचार वर.
अरे गावणार बाजार गोड बोलल्यावर समज होते, आंबाड्या ऐकते ते.
हम्म.
कोथमीर लय आलती का?
होय. लय कोथिंबीर असेल. अ, होय का आजी, आज भाजी काय केली तुम्ही? तेच सांगितलं नाही.
मटकीची केली, वली मटकी कोंब आलेली.
हो.
आणि व्हिडिओ काढते.
हे नेमकी येते ते दाटीत जेवताना हिडीव काढाय.
अगं बसा.
मग काय करायचं नेमकं?
व्हिडिओ परत म्हणून
हम्म.
गाय उठली.
गाय उठली.
आप्पा आले तर इथं
हम्म.
हम्म
हा,
चाललेत, पाहुण्यांची गाठ घ्या आहे ना.
हम्म.
होय.
चाललं पाहुण्यांची गाडी.
चालतंय चालतंय.
हम्म.
चहाही झालाय आपणला आता अजून तिथं.
आपणला इथं जेवी नाही, काहीच नाही.
चहा झाला, जेवण करतोय आता.
ए कालवण दे ग, भाजी दे आपणला भाकरी.
दाजीन ते आता त्यांना करते की चहा
हाय हाय.
आंबाट लागतोय.
आणून.
हो, मम्मीने केलता चहा.
काय कालवण होय आपा? हा
हम्म.
नाही चांगले.
हो.
काय बोललं तुमची जे अं, चांगलीच अं, गोंधळ घातली.
तिकडं बघू आपण काय चाललंय.
ए बाळा, एक डिश दी आणू.
हम्म. होय, काकांती बसल्यात होय का?
होय बसले बा. काय म्हणते अनुष्का?
काय नाही.
असू दे असू दे, कटबीट करू नको तिकडून. बघ की हसली. तुम्हाला कळलं का काय? बघ बघीला कळलं होय. दादाला कळलं का?
कळ कळ.
नाही आता कळलं जरा. असं दे असं नाही. हाय मित्रांनो, असं दादा आलाय, बसलं निवांत. ते आप्पा आलं होतं होय, मग आप्पा गेलं तिकडं.
हा
आपण गाडीच नाही का फोर व्हीलर?
येते की,
येते की पण आता लय
मग बारक्या गाडी जायचं.
पण ती दोघंच जायची ती मग.
नाही, दोघासाठी परवडतंय का?
हा हा.
पेट्रोल महागले, डिझेल महागले. होय अनुष्का?
हो.
अनुष्का काढती हिडिओ.
अनुष्का गपचूपच आली व्हिडिओ काढायला सुरुवात केला.
नाही असं दादा काय हो का, मी गायछाप खातो खातो ही खातो, काय चोरी करत ओपनली.
<laughs>
असं
मग तू काय खात होता म्हणून गपचूप व्हिडिओ काढला का?
चालतंय, बाय बाय.
हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? काय
हाय अनुष्का, हाय. काय म्हणती बाळा?
काय नाही, तुम्हीच.
काय नाही, आप्पा आलो होतं, ती आलो तिकडं चहा प्यायला. दादा आला परत संध्याकाळ, पण संध्याकाळी आला कामावर गोष्टीनच.
हम्म.
काय म्हणती बाळा,
काय नाही, मी काय म्हणू.
शाळेत कधी जायचं आता?
आताच जायचंय.
आता जायचं.
हुराकलंय की सगळं.
सर म्हणत होता अनुष्का अभ्यास करी नाही काल.
ओय करते की.
खरं म्हणा तुझं बी लय छेड्या खाती वाटतं, ग्रहपाठ राहतोय.
हो करते. नाही, विचारा सरांना अजून एकदा तुम्ही.
हो सर म्हणलं अन्य तर काय करतच नाही सूर्या डॉन, पण अनुष्का बी कधी कधी चुकावती म्हणलं.
नाही.
हा तर असू दे, काय नाही. दादा आलाय, बसलोय.
हम्म.
या मित्रांनो चहा प्यायला.
हा असू दे. दाव ब बकी काय करते दाव.
हो दाखवते की. नाही नाही तर मम्मीची चालली वाटाण्याची भाजी करायची चालली.
वाटाण्याची भाजी.
ही वाटाणा भिजवून घेतलं त्यात.
भाजी चाल, कांदा सुकीच करायची.
इकडं कांदा. हम्म, चुकीच आवडते आम्हाला. काय म्हणता अजून? Bye bye.
काय बाय बाय. हा जावा, पळा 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 पळा, दहा वाजून गेले. चालले शाळेत. चला तर माझ्या चालले तर इथं भाकरी.
इकडे भाकरी चालली, इकडे अशी वाटाण्याची भाजी झाली, पोरींचे डबे वगैरे बांधले. चला तर कसा वाटला व्हिडिओ सांगा. बाय बाय सगळ्यांना, शुभ सकाळ.